आपला दृष्टिकोन कसा असला पाहिजे? आपण काय करतो, आपला रिमोट कंट्रोल हा नेहमी दुसऱ्याच्या हातामध्ये देतोय. दुसरं कोणीतरी काहीतरी बोलतोय आणि आपल्यावर परिणाम होतोय. असं झालं पाहिजे का? समोरचा कोण आहे आपल्या आयुष्यावर परिणाम करणारा? कुणीही तुम्हाला नाराज करू शकत नाही किंवा कुणीही तुम्हाला दुखावू शकत नाही तुमच्या परवानगीशिवाय. का आपण समोरच्या माणसाला एवढा व्हॅल्यू देतोय? मला एक सांगा, आता मी इथं पुढे चालत चालत गेलो आणि इथून खाली पडलो, मग इकडं लगेच मी मागं बघायचो कोण होतं तिथं, तुला हात नव्हता देता आला का, बालगंधर्व कोणाचं आहे, हे असं कसं, इथं काय कठाडा का नाही, इथं सूचना का नाही, अरे पुढे काय हे नाही, आपण मागे जातो. तर हे नाही केलं पाहिजे. ॲक्च्युअल काय आहे, एखादी घटना घडून गेल्यानंतर ती घटना आणि तिचा रिस्पॉन्स, त्याला आपण जो रिस्पॉन्स देतो तो जास्त महत्त्वाचा आहे. कारण रिझल्ट जो मिळतो ना तो 90% रिस्पॉन्समुळे मिळतो. असा रिस्पॉन्स कुणी दिला होता बघा. आपण म्हणतो महात्मा गांधीजींना राग नव्हता, महात्मा गांधीजींना राग आला होता. कधी? दक्षिण आफ्रिकेमध्ये जेव्हा त्यांना चालत्या ट्रेनमधून ढकलून दिलं होतं तेव्हा महात्मा गांधीजींना राग आला होता. पण महात्मा गांधीजींनी हा राग मोटिवेशनमध्ये घेतला. कसा घेतला बघा. महात्मा गांधीजींनी त्यावेळी काही एक शब्द बोलले नाही, पण मनामध्ये ठरवून टाकलं, आप लोगों ने आपके ट्रेन से मुझे बाहर फेंका है, आप लोगों ने आपके ट्रेन से मुझे बाहर फेंका है, मैं तुम लोगों को मेरे देश से उखाड़ कर बाहर फेंक दूंगा. महात्मा गांधीजींनी ते केलं. राग अशा पद्धतीने मोटिवेशनमध्ये घेता आला पाहिजे. एक माणूस अलाहाबादमधून निघतो, कलकत्त्याला कंपनीमध्ये कामाला लागतो आणि कोलकात्याला ज्या ठिकाणी तो कंपनीमध्ये काम करतो त्या ठिकाणी काही लोक त्याला सांगतात, अरे तुझा आवाज चांगला आहे. तो ऑल इंडिया रेडिओवर जातो, त्या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी जातो आणि तिथं त्याला रिजेक्ट केलं जातं आणि कारण दिलं जातं, तुमचा आवाज प्रसारणास योग्य नाही. तिथून तो निघतो, सिनेमासाठी ट्राय करतो, तिथं त्याची अवहेलना केली जाते, अपमान केला जातो. या स्त्री ताडामाडासारखी उंची, कुठली हिरोईन तुला सूट होणार, जा दुसरं काहीतरी काम बघा. अपमानित केलं जातं, रिजेक्ट केलं जातं. जर त्या माणसाने असा विचार केला असता ना की अरे एवढे सगळे म्हणतात रिजेक्ट होतोय, याचा अर्थ हे माझं काम नाही, पण त्या माणसाचा विश्वास होता स्वतःवर, त्याने कुणावर विश्वास नाही ठेवला. आणि त्याने जर विश्वास ठेवला असता तर गेली 48 वर्ष संपूर्ण भारतीय सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारा अमिताभ आपल्याला दिसलाच नसता. स्वतःवर विश्वास पाहिजे. एक असा मुलगा की ज्याला वर्गामध्ये बसण्याची परवानगी नाही आहे, वर्गाच्या बाहेर त्याला बसवलं जातंय. वर्गामध्ये एकदा गणित देतात फळ्यावर, हे गणित कोण सोडवतो? वर्गातल्या सगळ्या मुलांचे हात खाली, वर्गाच्या बाहेरून तो मुलगा हात वर करतोय, सर मी, सर मी. त्याला त्याच्या जातीमुळे आत येण्याची परवानगी दिली जात नाही. जर त्या मुलाने असं ठरवलं असतं, कुठं होतोय माझा एवढा अपमान, मीच हुशार आहे, मला येतं तरीसुद्धा मला करू देत नाहीत, माझं एवढं अपमान होतं, एवढी अवहेलना होते ना, कुठं होते शाळेमध्ये ना, नाही जात मी शाळेमध्ये. जर या मुलाने त्याच वेळी शाळा सोडली असती तर जगाला एवढा मोठा विद्वान आणि भारताला अशा प्रकारची राज्यघटनाच मिळाली नसती.
ज्या मुलाला वर्गाच्या बाहेर बसवलं होतं तोच मुलगा आज सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे सगळ्या जगाचा. आपला रिस्पॉन्स महत्त्वाचा आहे की अरे नाही, मला ही समाज व्यवस्था बदलली पाहिजे, हा विचार त्यांनी त्यावेळी केला होता. एकदा काय झालं, अकबर आणि बिरबल दोघं जंगलामध्ये शिकारीला चालले होते. शिकारीला चालल्यानंतर जंगलामध्ये एंट्री करण्याच्या अगोदर अकबर अशी तलवार काढतो. ती तलवार काढताना त्याच्या बोट कापतो. तो म्हणतो बापरे बोट कापलं. बिरबल म्हणतो बरं झालं. त्याला राग येतो, अरे हा बरं झालं म्हणतोय. तो म्हणतो ह्याला पहिलं कैद करून तिकडं टाका, मी एकटा जातो जंगलामध्ये, ह्याला तुरुंगात टाका म्हणे. पुन्हा तो म्हणतो बरं झालं. आणि मग राजाला राग आलेला असतो, पण राजा आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर त्या जंगलाच्या खूप आतमध्ये जातो शिकारीला, तिथं काहीतरी वाजल्याचा आवाज येतो. म्हणून राजा त्या दिशेने जातो. तर तिकडं बघतो काहीतरी एक यात्रा वगैरे चाललेली आणि काही आदिवासी लोक तिथं नाचत होते. आणि राजाला बघितल्यानंतर त्यांना खूप आनंद होतो आणि ते सगळे नाचत वाजत गाजत त्या राजाकडे येतात. राजाला वाटतं अरे वा, आपली जंगलामध्ये पण फॅन आहेत. तो आणखी मग ते त्याला उचलतात राजाला. राजा आणखी खुश की अरे वा, मला जंगलामध्ये एवढा मान सन्मान मिळतोय. राजाला घेऊन जातात. तिथं गेल्यानंतर त्यांची देवी असते मोठी, त्या देवीच्या पायाजवळ राजाला आडवा करतात आणि एक जण तलवार काढतो. आता राजाला तलवार टाकणार तेवढे ते ओरडतो, अरे अरे असा बळी देवीला चालणार नाही, ह्याचं बोट कापलेलं आहे. तो तिथून उठतो राजा आणि त्याच्या लक्षात येतो, अरे मगाशी बिरबल बरोबर बोलला होता, बरं झालं म्हणून, खरंच बरं झालं. अरे म्हणे पण मी त्याला उगीच आतमध्ये टाकलं तुरुंगात. बाहेर येतो तो म्हणतो मला पहिले बिरबलाकडे घेऊन जा. बिरबलाच्या तुरुंगाच्या इथे जातो आणि म्हणतो बिरबल अरे तू खरोखर बरोबर बोलला होतास, कसं काय असं बोलला होतास की बरं झालं म्हणून, पण मला एक कळत नाही यार, तुझं एक चुकलं, तू नंतर मी तुला म्हणलं तुरुंगात टाक, ही माझी चूक आहे, तरी तू म्हणतो बरं झालं, असं कसं काय? तर म्हटलं महाराज जर समजा तुम्ही मला तुरुंगात टाकलं नसतं आणि तुमच्यासोबत नेलं असतं, त्या लोकांनी तुम्हाला सोडून दिलं असतं, मला बळी दिलं असतं. आयुष्यातली प्रत्येक घटना ही आपल्या चांगल्यासाठी झालेली असते, भल्यासाठी झालेली असते, एवढं लक्षात ठेवायचं.